तर गाईज, आपण आहात आता सात वाजले आहेत. माझा आहे स्कूलचं टायमिंग आणि मी बनवत आहे व्हिडिओ. जे कोणी बघत आहे, प्रीती माऊ, सोनी माऊ, ते प्लीज चांगलं वाटलं असेल तर छान म्हणून कॉमेंट करा. चला, मी तुम्हाला आमचा किल्ला दाखवतो मेहनतीने बनवलेला. नाही नाही, ही आमची सोसायटी आहे. हे बघा आमचा सुंदरसा किल्ला. चला, आम्ही तुम्हाला त्याच्या आतमध्ये दाखवतो. थांबा, कॅमेरा उलटा करतो. तर आता आपण इथं आहे ना, ते इथं इथं टोप मोठा आहे, हे ठेवणार आहे ते ते मारायचं ते. आणि इथं मोठा किल्ला बनवणार आहे शिवाजी महाराजांचा आणि त्याच्यावर अ, राजगड, त्याच्यावर किल्ला ठेवणार आहे. पूर्ण असं आहे ना, ते राजगड आहे. आम्ही लय मेहनतीने बनवला आहे. तुम्हाला आता छोटा वाटत असेल.